आमची केळ असा ती आमची अशी घरावर इली असा. तर ही केळ पावसात पडली तर आमच्या घरावर जातली आणि आमची कौला फुटू शकतात. तर मग आता ही माका आमका तोडूची लागता. एवढी तोडू? एवढी?
आधी वरच तोड. तो तो हे करूक जमा मार. त्या बाजूसून एक मार. हम्म.
झाला आता परत येईल.
कोयतो बघ कसं टाकलंस पायातच. खाली दगडत बघ, पाय घसारतलो.
मी ना हे बघ घाव हय मारले होते आणि अशी आम्ही केळीची पानं धरून अ, तिकडे ओढून घेत होतो, पण ती मुळापासूनच उपटा नेली. तर ती या पावसात थोडा जरी वादळ इला असता तर ती घरावर पडणार होती. बरं झाला लवकर तोडलं. कामावरून घरा गेले की आईक मी अशीच रोज थोडी थोडी मदत करत असते आणि मी अशी गावातली लाईफ जगते. तर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि माका नक्की सबस्क्राईब करा.